नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? मजेत? अरे वा, दिसतायत की, कारण आपण रोज नवीन नवीन घटक शिकतायत आणि छान छान आनंद घेतात. खरोखर अगदी भारी वाटतंय बरं का. तर मुलांनो, तुम्ही मराठी, गणित आणि इंग्रजी हे पण घटक शिकलात. गणितामधील अनेक विविध घटक शिकलात पहा तुम्ही. तर आज आपण अंकांची ओळख यामधील घटक शिकणार आहोत आणि तो आहे अंक एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात पर्यंत तुम्ही शिकलात पहा. शिकलात की नाही? हो ना? अरे वा, छान. मग आता आपण आज काय करणार आहे, सातच्या पुढे. हा पहा, तुम्ही सात शिकलेला आहात. हा सात, आणि ह्या सात मध्ये आपण हा एक मिळवला. सात आणि एक होतात किती? आठ. मग ह्या आठची ओळख आपण आज पाहणार आहोत. पहा मित्रांनो, पहा आता हा आठ मी तुम्हाला वस्तू मोजून दाखवते पहा, त्याद्वारे पण आपण शिकू शकतो. आता ही माझ्याजवळ माळ आहे पहा, या माळेतले मणी आपण आठ अंकाची ओळख करणार आहोत ना. मग आपण मोजू पहा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, हे झाले सात. सात पर्यंत तुम्ही शिकलेला आहात आणि सात मध्ये एक घेतला, हे झाले आठ. मग ह्या आठ अंकाची ओळख आपण शिकतोय पहा. आणखी पहा, माझ्याजवळ हे काय आहेत दिसतायत का तुम्हाला? पेन. अगदी बरोबर. पहा, हा एक पेन आहे आणि हे माझ्या हातातले पेन आहेत सात. आता हे सात आणि हा एक मिळून होतात आठ. आपण एकत्र मोजूया पहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. हे झाले आठ. मग ह्या आठचीच ओळख आपण पाहतोय पहा. हा आठ पहा, ह्या आठची ओळख आपण पाहतोय. आता ह्या माझ्या हातामध्ये आहेत पेन्सिल. पेन्सिलनी तुम्ही लिहितात की नाही? आवडतं ना लिहायला? मग ही पहा, ही एक पेन्सिल आहे आणि ह्या माझ्या हातातल्या आहेत सात. आता काय करू आपण, एकत्र मोजू. एक, ही दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. ह्या सगळ्या मिळून झाल्या आठ. मग ह्या आठ अंक आपण शिकतोय पहा. आता हे पहा, हे चित्र काढलेले आहे पहा. हे कार्ड शीटचं चित्र आहे. आता पहा, त्याच्यावर एक बॉल काढलेले. आता हे बॉलचे चित्र पहा बरं, मोजा तुम्ही. बॉल आवडतो ना तुम्हाला खेळायला? मग हे बॉल मोजा बरं. व्हेरी गुड, छान मोजताय बरं का. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. एकदम बरोबर मोजले पहा, अगदी बरोबर. ओके, पहा बाळांनो, तुम्ही रोजच शिकतायत. आता हे अंक पण आपल्याला खूप वेगळे असतात पहा. मग ह्या अंकासोबत आपण छान छान वस्तूच्या द्वारे आपण ह्या आठची ओळख पाहिलेली आहे. आता आपण काय करू, यानंतर ह्या आठची ओळख आपण पीपीटी द्वारे पाहूया. तर सर्वांनी ह्या आठची ओळख त्या वस्तुरूपाने पाहिलेली आहे. आपण आता पीपीटीतून पाहूया. चला तर मग पहा मित्रांनो, हे पहा, इयत्ता पहिली विषय गणित. आता यामधला घटक आहे आपला आठची ओळख. त्या आठच्या अध्ययन निष्पत्ती आहे, एक ते आठ अंकाचा वापर करून वस्तू मोजूयात. आता पहा, इथं आपण ह्या चित्रामध्ये हे आठ दाखवलेले आहेत आणि ह्या आठ मध्ये हे कुलूप आहेत पहा. आता हे एक, हा पहा, मी दाखवते तुम्हाला. एक मिनिट हा. एक, हे दोन, हे तीन, हे चार, पाच, सहा, सात आणि हे आठ. हे पहा, हे आठ कुलूप आणि हा झाला आठ. आता त्यानंतर तुम्हाला खेळायला आवडतं पहा, खेळण्यातलं रॅकेट आहे हे, आणि हे रॅकेट पण आपण मोजूया. पहा किती आहेत हे, पहा मोजा माझ्यासोबत. एक, दोन, हे तीन, चार, पाच, सहा, हे सात आणि हे झाले आठ. व्हेरी गुड, मोजल्या, खूप छान मोजताय तुम्ही. आता पहा, हे मोकळं दाखवलेलं आहे पहा. आता ह्या मोकळ्या गोरा याच्यामध्ये आपण काय करणार आहे, मणी काढणार आहे. तुम्हाला जे आवडेल ते पण तुम्ही चित्र काढू शकता. तर तुमच्या आवडीचे चित्र तुम्ही काढा. मी छोटे मणी काढते आणि आठ मणी काढायचे आपल्याला. पहा बरं का, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. छान काढले का रे तुम्ही सगळ्यांनी? ओके, व्हेरी गुड, छान काढले बरं का. हा, आता ह्या मण्यांची माळ पण तयार करतो आपण. ते मणी मी काढलेले आहेत. आता पहा मुलांनो, सात आणि एक मिळून होतात आठ. हे पहा, सात आणि एक मिळून होतात आठ. आता हे पहा, हे आपल्या हाताची बोट आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. एका हाताचे बोट घेतलेत पाच, एका हाताचे तीन, दोन्ही मिळून झाले आठ. पहा आपली छत्री, छत्रीला काड्या पण आठ असतात आणि त्या छत्रीच्या आपल्याला पावसासाठी उपयोग होतो. पहा ही छत्री, त्या छत्रीला काड्या आठ आहेत पहा, आणि पावसामध्ये आपण हिचा उपयोग करतो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि ही एक आठ. अशा आठ काड्या आहेत पहा या छत्रीला. त्याच्यानंतर कोळी कीटक असतो पहा आपल्या घरामध्ये. हा कोळी आहे पहा, हा कीटक पहा सगळ्यांनी पाहिलेला असेल पहा, आपल्या घरात असतो तो, आणि तो असं जाळं तयार करतो. त्याला सुद्धा पाय असतात आठ. पहा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. त्या कोळ्याला पण पाय असतात आठ. तो पण आपण पाहतो पहा नेहमी. आता हे पहा इकडं, हे आठ. आता अनेक चित्र आहेत पहा. आता हे पण मोजू आपण. हे आपल्या भाजीमध्ये असतं पहा, वांगी. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि हे आठ. छान. आता पुढचे मोजा तुम्ही बर का, माझ्या सोबतच मोजा. हे चित्र सगळ्यांनी किती आहेत पहा. हे एक, हे दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. किती आठची ओळख आठ. पहा किती छान मोजले बरं का मुलांनो, मस्त मोजतायत. आता हे पहा, हे चॉकलेटच्या याच्यामध्ये माशा पाहिलं का तुम्ही माशा चित्र? ते चॉकलेटचे चित्र आहेत बरं का. एक, दोन, तीन, हे चार, हे पाच, सहा, सात आणि हा आठ. आठ चित्र आहेत पहा, हे आठ झाले. आता त्याच्यानंतर पहा, हे आपल्या हाताचे बोटे. हाताचे बोटे आपण आताच मोजले. एका हाताचे बोट पाच आणि दुसऱ्या हाताचे बोटे तीन, हे सगळे मिळून झाले आठ हे बोटे. आणि इथं पहा, हे पानं, झाडाचे वेगवेगळी पानं असतात. एक, हे दोन, हे तीन, हे चार, पाच, सहा, सात आणि आठ. किती झाले सगळे पाने? आठ. पहा, जास्त डार्क कलरचे पाने आहेत पहा चार, तीन आणि अगदी फेंट कलरचे आहेत पहा थोडेसे, ते पोपटी कलर आहे पहा ते चार, चार आणि हे तीन, चार चार झाले आठ. हा, त्याच्यानंतर हे पहा, हे गोल सर्कल, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि हे झाले आठ. हे असे आठ झाले पहा. आता ह्यानंतर हे कप तुम्हाला चहा प्यायला आवडतात. हे पहा, हा हे पहा, हे कप आहेत पहा, आपण चहा पिण्यासाठी वापरतो की नाही? मग हे कप मोजूयात आपण सगळे. हे पहा, हा एक, हा आहे दोन, त्याच्यानंतर हा आहे तीन, हा झाला चार, त्याच्यानंतर हा झाला पाच, हा एक कप त्याच्यात मिळवला सहा, हा एक कप घेतला आपण सात आणि सात मध्ये हा एक कप मिळवला सात आणि एक आठ. हे आठ कप आहेत पहा. आणि आपण कपाने काय करतो? दूध पितो. आवडते की नाही? मग तो आठ पहा इथं हा असा आठ. पुढे पहा, हे आहेत प्राणी. आता पहा, आपण पाळीव प्राणी पाळतो की नाही, आणि हे आहेत जंगली प्राणी. जंगलातले प्राणी आहेत पहा. तर जंगलामध्ये अनेक प्राणी असतात. हा वाघ आहे, हा हत्ती आहे, हा भालू आहे, हा कांगारू, हे सिंह, हे हरिण, हा चित्ता, हा कोल्हा, हे जंगली प्राणी आहेत. आपल्या घरी सगळे पाळीव प्राणी असतात. मग हे जंगली प्राणी किती आहेत पहा मुलांनो. एक, दोन, हाय तीन, हे चार, हाय पाच, हा सहा, हा सात आणि हा आठ. कारण हे जंगलातले प्राणी पण आपल्याला माहिती पाहिजेत. पाळीव प्राणी तर आपल्याला आहेतच माहिती आहे की नाही. हे कांगारू पहा, याच्या पोटाला त्याची पिल्ला असतात बरं का, छोटी पिशवी असती, ते छोटे पिल्लांना आपल्या सोबतच घेऊन जात असतं. पहा कसं पळतंय ते. आता हे आहेत आपले खेळण्यातल्या वस्तू आणि ते आहे रॅकेट. आता याच्यामधलं आपल्याला किती हे ते मोजायच्यात आणि आपल्या आपला आठची ओळख पाहिजे आपल्याला. आता हे पहा बरं का, आपण मोजू सगळे. एक, दोन, हे आहे तीन, हे आहेत चार, हे पाच, हे सहा, हे सात आणि आठ. कारण आपल्याला इथं दिलेले आहेत नऊ, पण आपल्याला पाहिजेत आठ, कारण आपण आठ मोजतोय, आठची ओळख घेतोय. मग हे किती आहेत सगळे परत मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. हा एक जादा आहे, आपल्याला आठच पाहिजेत. मग हे पहा, हे हे आठ, आठ लिहिले पहा, असे असे आठ लिहूया. हे पहा इथं असे. आता आपण आठ मोजलेत पहा, हे आठ असे येईल. हा पुढे पहा, आता हे वस्तू आहेत, म्हणजे ही बॅट आहे तुमच्या खेळण्यातलीच. पहा, बॅट तर खेळायला सगळ्यांनाच आवडते है की नाही. मग हा ह्या बॅट मध्ये रंग भरलेले आहेत. आता इथं बॅट आहेत नऊ, पण आपल्याला रंग भरलेले पहा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि ह्या आठ. पहा, आपल्याला आठच बॅट मध्ये रंग भरायचे होते आणि त्या रंग भरून दिलेले आहेत. ह्या एक बॅट आपली जादा आहे. आता इकडं पण पहा बॉल आहेत आपले. आता याच्यामध्ये आपल्याला आठ बॉलला काय करायचं, रंगवायचंय. मग हे आठ बॉल तुम्ही काय करा बालमित्रांनो, तुमच्या सगळ्यांच्या मदतीने रंगवा. पण मी तुम्हाला मोजून दाखवते, तेवढ्याच बॉलला तुम्ही रंग भरायचा आहे. पहा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. आपल्याला आठच बॉलला रंग भरायचा आहे पहा. आता इथं जादा आहेत, आपल्याला आठच हे करायचंय. तर तुम्ही काय करायचं, तुमच्या पुस्तकामध्ये पेन, पेन्सिल, खडू पेन असतात ना, त्या खडूच्या याने छानपैकी रंगवायचे बरं का एवढे आठ. परत मोजूया पहा, मोजताय माझ्या बरोबर? हा, रंगवायला सांगितलं ना, कलर दे म्हटलं त्याला. हा, छानपैकी रंगवा बरं का बाळांनो. हा, पुढं पहा. हा, इथं पहा पुढे. आता इथं तुमचं रॅकेटच आहे, आपल्याला याला रंग भरायचा आहे पहा. आणि तुम्ही काय करा ते रंगवा. आता मी तुम्हाला फक्त सांगते रंग भरायला किती जणांच्यात भरायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. ह्या आठ मध्ये तुम्ही काय करायचंय, रंगवायचे हे आठ. पहा, हे आठ गोल आहेत आणि ते तुम्ही रंगवायचे आहेत. मी तुम्हाला सांगितले फक्त मोजून की किती याच्यामध्ये रंग भरायचा आहे. हा आपला एक ज्यादा आहे पहा. परत एकदा मोजताय तुम्ही माझ्या बरोबर? चला मोजूया आपण परत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि हे आठ. ह्या आठ मध्ये आपल्याला रंग भरायचा आहे. तर भरा, खूप छान भरताय बरं का तुम्ही, मस्त. चला पुढे पहा. आता इथं पहा हे चित्र आहे. आता ह्या चित्राला काय करायचंय तुम्ही, ही दोरी पहा, ही दोरी दिसते ना, ह्या दोरी अशी ठेवायची की तिच्या वेटोळ्यामध्ये फक्त किती येतील आपल्याला, आठ वस्तू येतील. अशी दोरी ठेवायची पहा. आता हे पहा, इथं आपण आधी मोजूया पहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. ह्या आठ मला काय करायचंय, ह्या आठ वस्तूंना आपण काय करायचंय, दोरीच्या वेटोळ्यामध्ये घ्यायचंय पहा. असे छानपैकी घेतायत ना तुम्ही पण, व्हेरी गुड, खूप छान. हे पहा, आले की नाही आठ आपले. त्या दोरीच्या वेटोळ्यामध्ये आपण काय केलेले, हे आठ घेतलेले आहेत. परत मोजा माझ्यासोबत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. अगदी बरोबर, छान मोजलात बरं का. आता इथं पण पहा, ह्या वस्तू सुद्धा आपल्याला आठ घ्यायच्या आहेत पहा. तर आपण त्या घेऊयात पहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. आले की नाही आठ? पहा बरं आपल्या. हा पहा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. पहा ह्या वस्तू आपण काय केलेल्या आहे, दोरीच्या वेटोळ्यामध्ये घेतलेल्या आहेत. आपल्याला आठची ओळख चाललेली आहे आपली, म्हणून ह्या आपण आठच घेतलेल्या आहेत. पहा ह्या आठ वस्तू दोरीच्या वेटोळ्यामध्ये आहेत. पहा मित्रांनो, पुढे आता पहा हा आठ आहे. पहा आता हा काय करायचा आहे, तुम्ही गिरवायचा आहे. पहा आता तुमच्या पुस्तकामध्ये असे टिपके काढून आठ दिलेला आहे. पहा आता छानपैकी गिरवायचा बरं का. हा पहा बरं, पहा गिरवलाय की तुम्ही, व्हेरी गुड, छान गिरवा बरं तुम्ही. हा छान गिरवतायत बरं का. हे पहा, पहा आठ गिरवा सगळ्यांनी, बरोबर पेन्सिल ठेवा. पहा हा गिरवा बरं परत. हे पहा इकडं, हा छान. हे ठिपके ना जोडायचे बरं का. आठ गिरवायचा म्हणजे आठची ही तुमची बरोबर आठ काढण्याचा सराव होईल. छान. हा आता पहा इथं आठ दिलेला आहे ना. आता तुम्ही काय करायचा, ह्या बॉक्स मध्ये आठ काढायचा आहे. पहा हे पहा आता काढा बरं, तिरपी रेघ काढा आणि त्याला आडवी रेघ जोडा. पहा तुमच्या पुस्तकामध्ये तुम्ही काढा हा आठ. व्हेरी गुड, काढा बरं सगळ्यांनी. छान. हा पहा विद्यार्थी मित्रांनो, पहा बाळांनो, आपण आठ अंक शिकलेले आहे. पहा आता ह्या आठ अंकाच्या वर आधारित छोटस गाणं घेऊया आणि तुम्ही माझ्यासोबत सगळ्यांनी म्हणा. हा, या बाळांनो या रे या, या बाळांनो या रे या, ग, आपण सारे गाऊया. या या बाळांनो या रे या, आपण सारे गाणे गाऊया.
ए सात आणि एक मिळून होतात आठ. सात आणि एक मिळून होतात आठ. तिरकी रेघ काढूया, त्याला आडवी जोडूया. तिरपी रेघ काढूया, त्याला आडवी जोडूया. झालेल्या अंकाला आठ म्हणूया. झालेल्या अंकाला आठ म्हणूया. तर अशा प्रकारे आपण आज ह्या आठ या अंकाची ओळख घेतलेली आहे. आपण आपल्या नेहमीप्रमाणे वस्तू मोजून, आपल्या दप्तरामधील पेन्सिल, घरातल्या काही वस्तू मोजून ह्या आठ अंकाचा आपण सर्वजण सराव करू शकतो. आणि आपल्या वहीमध्ये, त्या बॉक्सची वही असते पहा, त्या वहीमध्ये आपण हा आठ अंक गिरून त्याचा जास्तीत जास्त सराव करू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, समजला की नाही तुम्हाला हा आठ अंक? समजला ना? अरे वा, छान, अगदी छान समजलंय बरं का. मग ही आपल्या आजोबांच्या काठीसारखा आठ असतो पहा. छत्रीला जशा काड्या असतात आठ, त्यातला हा आठ आपण ते पण चित्राद्वारे पाहिलेले पहा. मग ह्या पहा, हे आपल्या हाताचे बोट, हे पाच आणि हे तीन, आठ. हे आपले आपण हे सुद्धा आठच्या ओळखीसाठी वापरू शकतो. हे पाच आणि हे तीन, आठ. मग याचा आपण काय करा, सराव करा. आणि याच्यानंतर या पुढील घटकामध्ये आपण परत याची उजळणी घेऊया. तोपर्यंत धन्यवाद.